नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून हवामान खात्याकडून दिले जाणारे red alert, orange alert, yellow अर अलर्ट आणि ग्रीन अलर्ट या पावसाच्या वेगवेगळ्या अलर्टचा अर्थ काय असतो याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पावसाच्या अलर्टचा अर्थ काय? भारतीय हवामानशास्त्र विभाग I am D पावसाच्या धोक्याच्या तीव्रतेनुसार वेगवेगळ्या रंगाचे इशारे जारी करतो. यात लाल रेड, नारंगी ऑरेंज, पिवळा येलो आणि हिरवा ग्रीन यांचा समावेश आहे. लाल म्हणजेच रेड अलर्ट याचा अर्थ असा की मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळे जीवित व मालमत्तेचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. लोकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचा, प्रवास टाळण्याचा आणि आवश्यक खबरदारी घेण्याचा सल्ला दिला जातो. नारंगी ऑरेंज अलर्ट याचा अर्थ असा की मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि लोकांना सतर्क राहण्याची गरज आहे. घराबाहेर पडताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा आणि आवश्यक वस्तूचा साठा करून ठेवावा. पिवळा येलो अलर्ट याचा अर्थ असा की मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. लोकांना आवश्यक खबरदारी घेण्याचा आणि पाण्याच्या ठिकाणी जपून राहण्याचा सल्ला दिला जातो. हिरवा अलर्ट ग्रीन अलर्ट याचा अर्थ असा की पावसाची शक्यता कमी आहे आणि लोकांना नेहमीप्रमाणे दैनंदिन कामे करता येतील. महाराष्ट्र राज्यात सध्या पावसानं धुमाकूळ घातला आहे. अनेक भागात मागील सात ते आठ दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. शेतीची कामे रखडली, नद्या नाल्यांना पूर आले, शहरात जनजीवन विस्कळीत झाले. त्यामुळे पावसाच्या अंदाजाकडं सर्वांचं लक्ष लागून असतं. मागील काही दिवसापासून हवामान विभाग पावसाचे वेगवेगळे अलर्ट जाहीर करत आहे. या भागात रेड अलर्ट त्या भागात ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट. पण कोणत्या अलर्टचा नेमका अर्थ काय? रेड अलर्ट दिला म्हणजे नेमके काय होणार? अति जोरदार, जोरदार तसंच मध्यम पाऊस म्हणजे नेमका किती पाऊस, हे पाहणे गरजेचे आहे. रेड अलर्ट म्हणजे काय होणार? रेड अलर्ट म्हणजे नैसर्गिक आपत्तीची चेतावणी. अति जोरदार पाऊस, ढगफुटी, अतिवृष्टी, पूर, भूस्खलन आदी मोठ्या नैसर्गिक संकटाची शक्यता असल्यास त्या भागाला रेड अलर्ट दिला जातो. विविध भागातील प्र प्रशासनाला आपत्ती निवारणासाठी तयार राहण्याचे संकेत रेड अलर्टमधून मिळतात. जसं की सध्या हवामान विभाग राज्यातील विविध भागात जोरदार पावसाचा रेड अलर्ट जाहीर करते. म्हणजेच त्या भागामधील नागरिक आणि प्रशासनाने दक्षता घ्यावी असे संकेत मिळतात. एखाद्या जिल्ह्यातील हवामान विभागाच्या निश्चित केलेल्या केंद्रापैकी बहुतांश केंद्रावर पाऊस पडणार असेल तर त्या जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दिला जातो. म्हणजेच त्या जिल्ह्यात बहुतांश भागात अत्यंत जोरदार, अतिजोरदार किंवा जोरदार पावसाचा पाऊस, हेवी रेन पडू शकतो किंवा पावसाची तीव्रता जास्त असू शकते. परंतु पुण्याच्या घाटमाथ्यावर रेड अलर्ट असेल तर संपूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला असतो, परंतु प्रत्यक्षात पाऊस घाटमाथ्यावर पडणार असतो. ऑरेंज अलर्ट म्हणजे काय? तर पावसाचा ऑरेंज अलर्ट म्हणजेच आपत्तीची येऊ शकते आणि त्यासाठी सतर्क असावे. या आपत्तीची कल्पना नागरिक आणि प्रशासनाला देण्यासाठी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात येतो. यावेळी नागरिकांना महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडण्याचा सल्ला देण्यात येतो. तर हवामान विभागाने निश्चित केलेला केंद्रापैकी काही केंद्रावर पाऊस पडणार असेल तर त्या जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट दिला जातो. म्हणजेच त्या जिल्ह्यातील काही केंद्रावर अत्यंत जोरदार, अतिजोरदार किंवा जोरदार पाऊस पडतो. यलो अलर्ट म्हणजे काय?
तर यलो अलर्ट म्हणजे सावधगिरीचा इशारा. पुढील काळात नैसर्गिक आपत्तीची शक्यता असेल तर यलो अलर्ट देण्यात येतो. विशिष्ट भागात सावधगिरी बाळगण्यासाठी यलो अलर्ट जाहीर करतात. हवामान विभागाच्या निश्चित केलेल्या केंद्रापैकी तुरळक केंद्रावर पाऊस पडणार असेल तर त्या जिल्ह्यासाठी यलो अलर्ट दिला जातो. म्हणजेच तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार, अतिजोरदार किंवा जोरदार पाऊस होऊ शकतो किंवा पडू शकतो. अत्यंत जोरदार पाऊस म्हणजे काय? अत्यंत जोरदार पावसाचा अंदाज म्हणजे त्या जिल्ह्यात चोवीस तासात दोनशे चार पॉईंट चार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला किंवा होणार आहे. या प्रमाणात देण्यास देशात खूपच कमी ठिकाणी पाऊस होतो. हवामान विभाग इंग्रजीमध्ये एक्स्ट्रीमली हेवी अशी संज्ञा वापरते. अति जोरदार पाऊस म्हणजे काय? अति जोरदार पाऊस म्हणजे एकशे पंधरा पॉईंट सहा ते दोनशे चार पॉईंट चार मिलीमीटर पाऊस ज्या भागात या दरम्यान पाऊस झाला किंवा होणार आहे तेथे हवामान विभाग अति जोरदार पावसाची पावसाची किंवा पावसाचा अंदाज देते. हवामान विभाग अंदाज देताना व्हेरी हेवी रेन अशी शक्यता वर्तविते. जोरदार पाऊस म्हणजे काय? अंदाज देताना हेवी रेन असा उल्लेख हवामान विभाग करत असतो. एखाद्या भागात चौसष्ट पॉईंट पाच ते एकशे पंधरा पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची शक्यता असेल तर जोरदार पावसाचा इशारा हवामान विभाग देते. एखाद्या भागात पंधरा पॉईंट सहा ते चौसष्ट पॉईंट चार मिलीमीटर पावसाची शक्यता असेल तर हवामान विभाग मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त करते. अंदाज देताना मॉडरेट रेन असा उल्लेख हवामान विभाग करते. तर पंधरा पॉईंट सहा मिलीमीटरपेक्षा कमी असल्यास हलका पाऊस म्हणतात.
आता हा पावसाचा अंदाज एखाद्या उदाहरणाने समजावून घेऊया. उदाहरणार्थ, पुणे जिल्ह्यात जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. याचा अर्थ असा होतो की पुणे जिल्ह्यातील बहुतांश केंद्रावर जोरदार पाऊस होणार आहे. रेड अलर्ट अतिजोरदार पावसाचा असेल तर हा पाऊस बहुतांश केंद्रावर म्हणजेच भागात होईल. परंतु ऑरेंज अलर्ट असेल तर काही भागात पाऊस पडेल. मग तो अंदाज अत्यंत जोरदार, अतिजोरदार किंवा जोरदार पावसाचा असू शकतो. तर येलो अलर्ट दिला असेल तर तुरळक ठिकाणी पाऊस होईल असा अर्थ होतो. मित्रांनो, पावसाचा अंदाज red alert, orange alert, yellow alert, green alert याविषयीचा व्हिडिओ आपण पाहिला. तो आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.